हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाशिवरात्र यंदा कधी साजरी होणार आहे, त्याचप्रमाणे मुहूर्त आणि पूजाविधी, तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आपण कोणते उपाय करायचे आहेत, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे हर हर महादेव अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. ती तारखेला साजरी होणार महाशिवरात्री, तर मुहूर्त आणि पूजाविधी आज आपण पाहणार आहोत. महाशिवरात्री भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा सण संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मासिक शिवरात्रीचे व्रत देखील पाळले जाते आणि विशेष पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होत असते. तर महाशिवरात्री कधी असते बघा, पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथी 8 मार्चला रात्री 9:57 सुरू होईल. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. तर प्रदोष काळातच भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व असल्याने महाशिवरात्री हा उत्सव 8 मार्च रोजी साजरा केला जाईल. महाशिवरात्रीची पूजा पद्धत तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहेत. तुम्हाला जमेल तर या दिवशी तुम्ही पवित्र गंगेमध्ये देखील स्नान केले तर याचा आपल्याला जास्त पुण्य प्राप्त होत असतो. परंतु आजकाल सर्वांनाच इतका वेळ नसतो किंवा काहींच्या जवळपास कुठे नदी वगैरे नसते, तर मग तुम्ही घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून व्रत आणि पूजा करण्याचा संकल्प करावा. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचे आहे. शिव मंदिरात जाऊन शिवाचा अभिषेक करावा किंवा तुम्ही घरी देखील रुद्राभिषेक करावा. यासाठी शुभ मुहूर्तावर एका चौरंगावर लाल कापड पसरावे. त्यानंतर माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करा. भगवान शिवाला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करा आणि विधीनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीला अभिषेक करा. पूजेच्या वेळी भगवान शंकराला भांग, धतुरा, फळे, मदार, बेलाची पाने इत्यादी देखील अर्पण करायचे आहेत. पार्वती मातेला तुम्ही शृंगाराचं जे साहित्य असते तर ते सर्व तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर माता पार्वतीला तुम्ही एखादा गजरा किंवा वेणी, कुंकू, तसेच बांगड्या, हिरव्या बांगड्या आणि असं बरेच जे काही साहित्य शृंगाराचं आहे तर ते तुम्ही अर्पण करायचं आहे, कारण आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. म्हणून आपण या दिवशी माता पार्वतीला हे शृंगाराचं साहित्य अर्पण करायचं आहे. तर बघा, मग तुम्हाला शिवचालिसा किंवा शिवस्तोत्राचे पठण हे करायचे आहे. तुम्हाला जमेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये हे पठण करू शकता. यामुळे आपल्याला त्याचा जास्तीत जास्त लाभ हा होऊ शकतो. परंतु जर तुम्हाला जमले नाही तर तुम्ही घरी देखील शिवचालिसा किंवा शिवस्तोत्राचे पठण हे अवश्य करायचे आहे. तसेच महाशिवरात्रीची जी रात्र आहे तर त्या रात्रीचे आपण जेवढे जागरण करू, शिवाचे नामस्मरण करू तर आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. भगवान शिवाच्या मंत्राचा जप देखील करायचा आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे की दुसऱ्या दिवशी सामान्य पूजा करून उपवास हा सोडायचा आहे. तसेच आपल्याला महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी हे काही उपाय आहेत, या वस्तू आहेत तर त्या आपल्याला महादेवांना अर्पण करायच्या आहेत. त्यामुळे आपल्या मनोकामना इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. पहा, या दिवशी आपण महाशिवरात्रीला दुधासह महादेवांना तुम्ही दुधाचा अभिषेक केल्याने त्याचा अत्यंत शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे आपले जे काही मनोकामना आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. या दिवशी भगवान शिवाच्या रुद्राभिषेकाचे विशेष महत्त्व आहे. शिवलिंगाला दुधाने रुद्राभिषेक केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच या दिवशी दूध दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही बिल्वपत्र हे देवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहे. त्यामुळे तीन पानांचे बिल्वपत्र भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. भगवान आशुतोषाच्या पूजेत अभिषेक आणि बिल्वपत्राला प्रथम स्थान आहे. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी किमान तुम्हाला जमेल तेवढे तुम्ही बिल्वपत्र हे महादेवांना अर्पण करायचे आहेत. जर आपल्याला मांगलिक दोष असेल तर मग आपण शिवलिंगावरती चंदनाचा लेप लावल्याने मांगलिक दोष समाप्त होतो. महाशिवरात्रीला आपल्या व्यवसायाच्या कागदपत्रावर टिळक कुंकू लावल्यास सर्व अडचणी दूर होतील आणि व्यवसाय कधीच मंदावणार नाही. त्याचप्रमाणे अत्तर, शिवलिंगावर अत्तर शिंपडणे शुभ मानले जाते. अत्तर शिंपडल्याने आपले मन शुद्ध होते आणि आपण वाईट प्रवृत्तीपासून मुक्त होतो. भोलेबाबांवर अत्तर शिंपडल्याने भक्तांना बुद्धी प्राप्त होते आणि ते सत्याच्या मार्गापासून कधीच भरकटत नाही. त्याचप्रमाणे दही, तर भगवान शिवाला दही अर्पण केल्याने माणूस परिपक्व होतो आणि त्याच्या आयुष्यात स्थिरता येते. भोलेबाबांना नियमितपणे दही हे अर्पण करायचे आहे. तूप, तर देशी तूप हे शक्तीचे प्रतीक आहे. म्हणूनच शिवलिंगावर तुपाचा अभिषेक केल्याने माणूस बलवान होतो. अपत्यप्राप्तीसाठी भगवान शंकराला तूप अर्पण करायचे आहे. कापूर, महादेवांचा प्रिय मंत्र आहे कर्पूर गौर करुणावतार, जो कापुरासारखा उज्ज्वल आहे. कापुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतो. महादेवालाही सुगंध प्रिय आहे.
तसेच दूध, श्रावण मासात दुधाचे सेवन निषेध आहे. या महिन्यात आरोग्यासाठी दूध हानिकारक असतं, म्हणूनच या महिन्यात दुधाचे सेवन न करता ते महादेवाला अर्पित करण्याचा नियम आहे. तसेच तांदूळ, तांदूळाला अक्षता असेही म्हणतात. अक्षता अर्थात न तुटलेल्या अक्षता पूजेत अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षता वाहिल्या जातात. अक्षता नसल्यास शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. एखाद्या वेळेस पूजा सामग्रीत काही वस्तू अनुपलब्ध नसल्यास त्या जागी अक्षता वाहिल्या जातात. त्याचप्रमाणे चंदन अर्थात शीतल, महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये केला जातो आणि त्यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण हे प्रसन्न होऊन जाते. महादेवाला चंदन चढवल्याने मान सन्मान आणि यश वाढते. त्याचप्रमाणे भस्म याचा अर्थ पवित्रतेत लपलेला आहे. ती पवित्रता जी महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जवळ असलेली चितामध्ये शोधली होती, जी आपल्या शरीराला लावून सन्मान दिला होता. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्याच्याप्रमाणे व्यक्तीला जाळल्यानंतर त्यात भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतं, न दुःख, न सुख, न वाईटपणा आणि न चांगुलपणा. म्हणून ही भस्म पवित्र आहे, त्यात कोणत्याही प्रकारचे गुण अवगुण नाही. अशी भस्म महादेव स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. त्याचप्रमाणे रुद्राक्ष, महादेवाने रुद्राक्षाच्या उत्पत्तीची गाथा पार्वती देवीला सांगितली आहे. एकदा महादेवाने 1000 वर्षापर्यंत समाधी घेतली. समाधी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्यांचे मन ब्राह्मी जगात आले तेव्हा जगाचे कल्याण करण्याची कामना मनात ठेवणाऱ्या महादेवाने आपले डोळे बंद केले. तेव्हा त्यांच्या नेत्रातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले. त्यातून रुद्राक्षाचे वृक्ष उत्पन्न झाले आणि महादेवांच्या इच्छेनुसार भक्तांच्या कल्याणासाठी समग्र देशात पसरून गेले. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हे काही जे उपाय आहेत तर ते अवश्य करायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी जर अभिषेक केला तर त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत, घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच मनातील कोणतीही तुमची इच्छा, किती दिवसापासून जी मनात इच्छा राहिलेली असेल तर ती पूर्ण होण्यास खूप मदत होत असते. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही अवश्य अभिषेक हा करायचाच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.